ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरपूर शहरातील मोकाट जनावरांचा हैदोस, नागरिक त्रस्त, पालिकेची उदासीनता. शहरातील मोकाट जनावरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला असून नागरिक हैराण झाले आहेत. मुख्य रस्ते, शासकीय कार्यालय परिसर तसेच बाजारपेठेत मोकाट जनावरे मुक्तपणे फिरत असून अपघाताची शक्यता निर्माण होत आहे. काही वेळा जनावरांच्या भांडणामुळे दुचाकीस्वारांना किरकोळ दुखापतीचाही सामना करावा लागत आहे.
या समस्येबाबत सामाजिक कार्यकर्ते व विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी वारंवार नगरपालिकेला सूचना देत आहेत. मात्र नगर परिषद प्रशासनाने या गंभीर समस्येकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी जनावरे रस्त्यावरच बसलेली आढळून येतात. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो आणि नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. नागरिकातून मागणी होत आहे की पालिकेने तातडीने उपाययोजना कराव्यात आणि मोकाट जनावरांचे मालक ओळखून त्यांना समज द्यावी. तसेच जनावरे त्यांच्या ताब्यात देण्यात यावीत, अन्यथा कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी होऊ लागली आहे.